खोपोलीच्या माजी नगराध्यक्षा नुरजहा शेख आणि यासिन शेख यांचा सुधाकर घारे यांना पाठिंबा, घारेंची खोपोलीत ताकद वाढली. खोपोली नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा नुरजहा शेख आणि त्यांचे पती यासिन शेख यांनी परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांना पाठिंबा दिला आहे. कोरोना काळात सुधाकर घारे यांनी केलेले काम आणि जिल्हा परिषदेत असताना केलेली विकास कामं पाहून सुधाकर घारे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी विधानसभेत गेला तर कर्जत मतदारसंघाचा कायापालट होईल, या हेतूने घारे यांना पाठिंबा दिल्याचे नुरजहा शेख यांनी सांगितले. परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांना विविध संघटना आणि राजकीय पक्ष पाठिंबा देत आहेत. शनिवारी खोपोली नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा नुरजहा शेख आणि मुस्लिम समाजाचे नेते यासिन शेख यांनी सुधाकर घारे यांना पाठिंबा दिला. कोरोना काळात सुधाकर घारे यांनी केलेले काम आणि जिल्हा परिषदेत असताना केलेली विकास कामं पाहून सुधाकर घारे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी विधानसभेत गेला तर कर्जत मतदारसंघाचा कायापालट होईल, या हेतूने घारे यांना पाठिंबा दिल्याचे नुरजहा शेख यांनी सांगितले.
अ, मी खोपोली नगर परिषद नुरजा यासिन शेख, अ, सुधाकर घारे यांचं अ, चांगले करुणा करुणा काळामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचे काम आम्हाला आवडलेले आहे, म्हणून मी त्यांना पाठिंबा देत आहे.
आजचे अपक्ष उमेदवार आपल्या कर्जत खालापूर तालुक्यातले सुधाकरराव घारे यांना आम्ही आमच्या मुस्लिम समाजातर्फे व काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज पाठिंबा देते, कारण त्यांची पाठीमागची जी कामं बघितलीत आम्ही आणि असं अशी व्यक्ती आपल्या कर्जत खालापूर तालुक्यात आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे, जनतेची कामं चांगली होतील त्या दृष्टीने आम्ही हा पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे. आणि माझ्या समाजाचा, माझ्या मित्रपरिवाराचा, माझ्या वार्डातल्या लोकांचा त्यांना भरघोस मतं मिळतील ही मी ग्वाही देतो.
सुधाकर घारे यांच्या खोपोली येथील जनसंपर्क कार्यालयात पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. यावेळी मनीष यादव, तुकाराम साबळे उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.